रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी कृष्णाघाट मिरज येथे दुपारी 4 वाजता सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त होड्यांच्या भव्य शर्यती पार पडल्या. माऊली प्रतिष्ठान, DJ group, Mohan Wankhede sir युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेसाठी न्यू शानदार बोट क्लब समडोळी, अचानक बोट क्लब समडोळी, श्रीजी बोट क्लब कसबे डिग्रज, तरुण मराठा बोट क्लब अ समडोळी, तरुण मराठा बोट क्लब ब समडोळी, सप्तऋषी बोट क्लब अ कवठेपिरान, सप्तऋषी बोट क्लब ब कवठेपिरान, रॉयल बोट क्लब सांगलीवाडी हे 8 बोट क्लब या स्पर्धेसाठी सहभागी झाले होते. सप्तऋषी बोट क्लब कवठेपिरान यांनी प्रथम क्रमांक पटकावून 21,001 रुपयाचे बक्षीस व सन्मानचिन्ह प्राप्त केले. तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडी यांनी दुसरा क्रमांक पटकावून 15,001 रुपयाचे बक्षीस व सन्मानचिन्ह प्राप्त केले. श्रीजी बोट क्लब कसबे डिग्रज यांनी तिसरा क्रमांक पटकावून 11,001 रुपयाचे बक्षीस व सन्मानचिन्ह प्राप्त केले. या होड्यांच्या स्पर्धेसाठी प्रताप जामदार, दत्ता पाटील, विनोद नलवडे, भरत बर्गे, दीपक पाटील, हरीश पाटील, प्रसाद जामदार, विराज जाधव, महेश पवार, सुबोध ठाणेकर, अवधूत जाधव, अमोल बोळाज हे या स्पर्धेसाठी पंच म्हणून उपस्थित होते.
मिरज शहरातील कृष्णा घाटावरती सागरदादा वनखंडे याच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा होडीच्या शर्यती आयोजित केल्या होत्या. खरं तर 28 जुलै हा वाढदिवस असतो, परंतु 28 जुलैला कृष्णामाईला खूप मोठा महापूर होता, त्यामुळं आपण 28 जुलैला ह्या स्पर्धा घेऊ शकलो नाही. सलग हे तिसरं वर्ष मला अभिमान आहे की मिरजच्या ह्या ऐतिहासिक कृष्णा घाटावरती आपण 3 वर्षापूर्वी सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त ह्या होड्याची शर्यती चालू केल्या. एवढा सुंदर कृष्णाघाट परिसर, कृष्णामाई नदी, परंतु दरवर्षीच्या होडीच्या शर्यती ह्या पाहायला जायचं असेल तर सांगलीला जावं लागायचं किंवा कवठेपिरान, कसबे डिग्रज या ठिकाणी जावं लागायचं. मिरजकर नागरिकांच्या दृष्टीनं, मिरजकर कृष्णाघाटावरच्या या लोकांच्या दृष्टीनं आणि आम्हा दृष्टीनं, आमच्या सर्व कार्यकर्त्या दृष्टीनं आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही 3 वर्षापूर्वीपासून या स्पर्धा चालू केल्या. आज भव्य अशा या स्पर्धा इथं पार पडल्या. अगदी कृष्णामाईचा हा घाट माणसांनी फुलून गेला होता. मला आनंद वाटला आणि त्याच वेळेला ह्या स्पर्धा चालू झाल्यानंतर आम्हाला वरुणराजांनी खूप मोठा याच्यामध्ये आनंद व्यक्त करण्यासाठी सर्व लोकांना चिंब असं केलं आणि सर्वच आम्ही आयोजकासह सर्वजण खूप खुश आहोत. सर्व लोक या सहभागी झालेल्या ज्या बोट क्लब आहेत त्यांचे आयोजक असणारे प्रताप जामदार आणि त्यांची सर्व टीम, त्यांची पंच कमिटी, आमचे सर्व सागरदादाचे युवा मंचचे सर्व पदाधिकारी आणि माझे सहकारी मित्र दिगंबर जाधव असतील, अभिजित शिंदे आणि माझे सर्व मोहन शिंदे असतील आणि सागरबरोबर काम करणारी सर्व टीम, या सर्व मंडळीचं मी मनापासून आभार मानतोय की ही सुंदर अशी या स्पर्धा आयोजित केल्या. अशाच दरवर्षी 28 जुलैला ह्या मिरजमध्ये हा अखंडपणे या स्पर्धा इथून पुढे या इथल्या नागरिकांना पाहायला मिळतील. सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मनापासून सर्वांचं अभिनंदन.